आजही वयाच्या या टप्प्यावर भुजबळ साहेबांच्या बरोबरीनं जे लढतायत, ज्यांचे दिल्लीमध्ये अनेक कार्यक्रम होतात, देशात, त्यांचं स्वतःचं एक राष्ट्रीय संघटन आहे. गेल्या 2 दिवसापासून सांगली जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात
एक मिनिट.
उद्या 11 ऑगस्ट रोजी सांगली येथील तरुण भारत स्टेडियमवर दुपारी 2 वाजता ओबीसींचा आरक्षण बचाव महाएल्गार मेळावा पार पडणार आहे. या मेळाव्याला राज्याचे ओबीसीचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, आदरणीय विजयजी वडेट्टीवार साहेब, आदरणीय शब्बीरभाई अन्सारी, आदरणीय TP Munde असतील, लक्ष्मणजी हाके, वाघमारे साहेब असतील, मंगेशजी ससाने जे आंदोलनाला बसले होते, सगळेच प्रमुख नेते त्या ठिकाणी या उद्याच्या मेळाव्याला येणार आहेत. छगन भुजबळ साहेब सकाळी विमानानं कोल्हापूरला येतील आणि त्यानंतर बायकार ते सांगलीला येतील. दुपारी 2 वाजल्यापासून सांगली जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातून मोठमोठ्या रॅलीनं त्या ठिकाणी लोकं येतील. अनेक लोकांच्या पार्किंगची व्यवस्था आंबेडकर स्टेडियम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्टेडियम आहे या ठिकाणी केलेले आहे. काही ठिकाणी पलीकडं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्टेडियमजवळ केलेले आहे. ज्या ज्या भागातून लोकं येणार त्या त्या ठिकाणी लोकांची पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. मला खात्री आहे की उद्याचा मेळावा हा ऐतिहासिक मेळावा सांगली जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून होणार आहे. या मेळाव्यामध्ये सांगली जिल्ह्यातील नव्हे Maharashtra तील तमाम ओबीसींच्या ज्या काही मागण्या आहेत की जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीनं आंदोलन सुरू केलं आहे की 50%च्या आतूनच आणि ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे, तर ते उद्याच्या मराठा समाजाला सुद्धा दिशा देणारा हा मेळावा ठरेल की मराठा समाजाला हे आरक्षण मिळालंच पाहिजे, परंतु 50%च्या आत आणि ओबीसीमध्ये न मागता शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये जी भूमिका आहे या भूमिकेचं आमचा सगळा ओबीसी समाज समर्थन करतोय आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी फक्त जरांगेंच्या चुकीच्या मागण्याच्या दिशेनं चाललेत त्याला विरोध करण्यासाठी आणि आम्ही आमचं आरक्षण वाचवण्यासाठी हा उद्याचा ओबीसी मेळावा या ठिकाणी होतोय. मला सगळ्या Maharashtra तील लोकांना आवाहन करायचं आहे की आपण या मेळाव्यासाठी ताकदीनं आणि शक्तीनं या ठिकाणी उपस्थित राहावं.
भविष्यामध्ये लढण्या.